नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की दहा सप्टेंबर रोजी आपल्याला कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांचं रब्बी हंगामातील जे पीक विमा अनुदान आहे तर ते भेटणार होतं. परंतु काल दहा सप्टेंबर म्हणजेच कालची दिनांक होती, परंतु दहा सप्टेंबर रोजी कुठल्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पीक विम्याचं अनुदान हे जमा झालेले नाही. तर मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की धन कृषी मंत्री राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दहा सप्टेंबर रोजी म्हणजे दहा सप्टेंबरपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांसाठीची जी रक्कम आहे तर ती जमा होण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती हे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहे. तर आपण आपल्या मनानुसार सांगत नाहीये, तर हे राज्याचे कृषी मंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसारच आपण व्हिडिओ बनवत आहे. परंतु मित्रांनो, काही कारणास्तव ती रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा झालेली नाही. तर याचं कारण काय आहे आणि कोण का शेतकरी बांधवांच्या खात्यावरती ही रक्कम जमा झाली नाही, यासाठी तुम्हाला कोणती कामे करायची आहे महत्त्वाची, तर हे आपण जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, यामध्ये हेक्टरी आपल्याला किती अनुदान भेटणार आहे आणि ते आता नक्की केव्हा भेटणार आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं जाणून आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांची ई पीक पाहणी पूर्ण केलेली नाही तर असे शेतकरी यासाठी अपात्र ठरवण्यात आलेले आहेत.
मित्रांनो, घेणार आहोत.
परंतु मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पूर्ण केलेली आहे तर त्यांची नावंही पहिल्या यादीमध्ये आलेली आहेत. परंतु काही कृषी सहाय्यकांच्या मार्फत म्हणा किंवा काही कारणास्तव ही यादी यादी ही जाहीर झालेली नाही आणि पैसेही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. तर यासाठी महत्त्वाचं जे काम आहे तर ते तुम्हाला करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला संमतीपत्र जोडायचं आहे आणि हे संमतीपत्र खूपच आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला आपलं संमतीपत्र हे जोडणं म्हणजेच ना हरकत दाखला हा जोडणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही तुमचं चेक करू शकता की तुम्ही ई पीक पाहणी केलेली आहे की नाही, आणि जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला ते संमतीपत्र हे नक्कीच जोडावं लागणार आहे. आणि दुसरे जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे के वाय सी. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांनी के वाय सी केलेली नाही, तर के वाय सी केलेली नसल्यामुळे सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे कापूस आणि सोयाबीन या दोन्हीही पिकांचं अनुदान हे जमा होणार नाही, कारण ज्या शेतकरी बांधवांनी के वाय सी केलेली नाही तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे येणार नाहीत. तर मित्रांनो, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जे शेतकरी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत तर त्या शेतकरी बांधवांना ई के वाय सी करण्याची कुठलीही गरज नाही, कारण त्यांचं खातं हे अगोदरच आधारला लिंक आहे. परंतु मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसानचा आणि नमोचा हप्ता मिळत नाही म्हणजे त्याचा लाभ होत नाही, अशा शेतकऱ्यांनी नक्कीच के वाय सी करणं हे अनिवार्य आहे.
तर त्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपली के वाय सी ही करून घ्यायची. आता आपल्याला हेक्टरी किती अनुदान भेटणार आहे?
मित्रांनो आहे.
तर कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांसाठी आपल्याला हेक्टरी पाच हजार रुपये आणि ते दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये असं अनुदान भेटणार आहे. तर मित्रांनो, दोन एकर जर शेती असेल तर आपल्याला एक दोन हेक्टर जर शेती असेल तर दोन हेक्टरमध्ये आपल्याला दहा हजार रुपयांचं अनुदान हे आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी दोन हजार तेवीसमध्ये आपल्या शेताची म्हणजेच आपल्या कापूस आणि सोयाबीन या पिकाची ई पीक पाहणी पूर्ण केलेली आहे तर असेच शेतकरी या अनुदानासाठी पात्र राहतील. हे ख सर्वात महत्त्वाची हे अनुदान काल म्हणजे दोन दहा सप्टेंबर रोजी जमा होणार होतं, परंतु ते अद्यापही जमा झालेलं नाही.
मित्रांनो, आता.
तर हे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घो दिलेल्या घोषणेनुसारच आपण व्हिडिओ बनवलेला होता, परंतु ते अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. तर मग आता सर्वांना प्रश्न पडलेला आहे की ते केव्हा जमा होणार? तर मित्रांनो, आता आपण आपल्याला संमतीपत्र हे द्यायचं आहे. ज्या शेतकरी बांधवांनी आपली ना हरकत दाखला किंवा संमतीपत्र दिलेलं नाही तर त्यांनी लवकरात लवकर हे द्यायचं आहे. आणि मग आता आठ येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये आपल्या कृषी सहाय्यकांच्या मार्फत किंवा कृषी सहाय्यकांमार्फत जे फॉर्म भरले जातील किंवा जे आपण संमतीपत्र जोडणार आहोत तर त्यानुसार आपल्याला येत्या आठ ते दहा दिवसांची प्रक्रिया प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी आपल्याला आठ ते दहा दिवस तर जाणारच आहे. त्यामुळे येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये आपल्याला कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांचे हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे आपल्याला दहा हजार रुपयांचं अनुदान हे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असा होता, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांचा हा प्रश्न आहे की दहा सप्टेंबर रोजी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेल्या माहितीनुसार दहा सप्टेंबर रोजी कापूस आणि सोयाबीन या पिकाचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार असल्याचं सांगितलं होतं, परंतु ते अनुदान जमा झालेले नाही. तर यासाठी मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर आपलं संमतीपत्र द्यायचं आहे आणि ज्या शेतकरी बांधवांनी आपली ई के वाय सी पूर्ण केलेली नाही तर अशा शेतकरी बांधवांनी आपली ई के वाय सी लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.